नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह महाराष्ट्र न्यूज बुलेटिन. आपण पाहतोय ऑनलाईन मार्केटिंग. या ऑनलाईन मार्केटिंगमधील दोन मुख्य प्लॅटफॉर्म Amazon आणि flipkart याच्या गोडाऊनवर रेड झाली. मध्ये 3500 प्रॉडक्ट्स हे डिफेक्टिव्ह आहेत किंवा त्यांना प्रमाणपत्र नाही असं दिसलं तरी नेमकं या ऑनलाईन मार्केटचा सामान्य व्यापाऱ्यावर काय परिणाम होतो याच्याबद्दल आम्ही बीडच्या सुभाष रोडवर आहोत. तर आपल्यासमोर एक व्यापारी आहेत, त्यांनाच आपण विचारून घेऊ की नेमकं ऑनलाईनबद्दल त्यांना काय म्हणायचंय, हे ऑनलाईन प्लॅटफॉर्मबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय.
ऑनलाईन मार्केटिंगचा खूप मोठा परिणाम आहे मार्केटवर. बऱ्याच लोकांनी मीना बाजारचा मार्केट असून दुकानं सोडून दिले. 10-10 हजार रुपये भाडं, 8-10 दिवसाचं भाडं होतं आणि काय लोकांना चॉईस नाही, काही नाही. आणि मार्केट एकामेकावर अवलंबून असतं. ऑनलाईनमुळं लोकांच्या म्हणजे गिराईक नावाचा प्रकारच नाही आणि माल ठप, माल आणि गोडाऊन जशाला तसे भरून येत.
त्याच्यासाठी तुम्ही कर्ज वगैरे घेतलं असेल ना, मग त्याचे हप्ते पण फेडायचं थोडंसं अवघड जातं.
हा, कर्ज तर घ्यावाच लागतं ना. हो, खूप अवघड.
ऑनलाईनमध्ये आणि तुमच्यामध्ये नेमका फरक कसा असू शकतो?
फरक काही नाही. काय असतं, काहीतरी पॅकिंग करून देणं, गिरायकाच्या माती मारणं, हे असे प्रकार चालू आहेत सध्या. उलट आमच्याकडे चॉईस असती, तर गिरायकाला चॉईस नावाचा प्रकार बी नसतो मार्केट ऑनलाईनमध्ये.
नमस्कार सर, ऑनलाईन वस्तू विकत घ्यावी का नाही घ्यावी?
जो तो प्रश्न आहे कस्टमरचा, पण ग्राहक हा जागरूक राहायला पाहिजे.
हां
ग्राहकाचा 99% ग्राहकांनाच प्रेफरन्स देईन मी, कारण ग्राहक ऑफलाईन जर परचेस करतोय कुठलीही गोष्ट तर त्याला पारखून घेता येईल गोष्ट, तशी ती पारखून घेता येत नाही.
हां हां.
साहजिकच आहे की ऑनलाईन खरेदी नाही करायला पाहिजे.
मग ऑनलाईन आणि स्वतः पाहून घेणं ह्याच्यामध्ये सरस कोणतं राहील?
ऑफलाईनमध्ये समोरासमोर बघता येतं आणि मालकासोबत आय कॉन्टॅक्ट करून तुम्हाला वस्तू पारखून आणि कुठलं काही अडचण बी आली उद्या तर मालकांना बोलता येतं.
हां,
मी जनतेला एवढंच सांगत की जसं की आपल्या घराशेजारी आपण शेजारी शेजारी राहत असतो, दोन घरं, तर एखाद्याकडे पीठ नसेल तर एखाद्याकडे मीठ मागायला जातो माणूस. त्या पद्धतीने जर माणसांनी ऑफलाईनमध्ये खरेदी केली, समज शेजारचा दुकानदार आहे आपला, त्याच्याकडे जाऊन आपण खरेदी केली तर त्याचा बिझनेस वाढेल, इव्हन दो त्याच्याकडे पैसा जाईल, बरोबर ना. त्या पैशाचा चीज कुठं ना कुठं त्या अर्थार्जनमध्ये होईल.
दादा नमस्कार. हे ऑनलाईन जे असतं सगळं ऑनलाईन मध्ये खरेदी केली जाते, नेमकं याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
हा. अहो सर, खरं सांगू तुम्हाला, आम्ही हसाव कराडावं ते झालंय. काय ऑनलाईन आल्यापासून सर्व व्यवहार हा ठप्प झालेला आहे. फक्त माणसाची एक अपेक्षा असते, कोणताही सण आला की माणूस काय करतं, कुठून तरी सह्याद्री अर्बन बँक, XYZ कोणत्याही बँकेचं मी नाव नाही घेत, कुठून तरी माणसाने कर्ज काढायचं, खरेदी माल वगैरे भरपूर भरून ठेवायचा आणि अशा पद्धतीने जेवायची वेळ आली, अक्षरशः व्यापारी जेवत बसलेत पण कस्टमर बिलकुल नाहीत. लोक विसरून चाललेत. संत तुकाराम महाराज काय म्हणायचे, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. पण कशाचं काहीच नाही आता, सर्व हे बुडीत आहे.
नाही, तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
आव्हान माझं एवढंच आहे की प्रत्येकाने प्रत्येक दुकानदाराकडे जाऊन खरेदी करावं.
हा, या ठिकाणी 10 रुपये मिळाले, 10मध्ये आमचे 1 रुपया असतो. हा, त्यामध्ये आमचे मुलं बाळं, आमची फॅमिली जगते त्याच्यातून.
की जर तुम्ही इथं खरेदी करताय तर त्याच्यामुळं व्यापाऱ्याचं घर चालणार आहे आणि हे तुम्ही या शहरातले नागरिक म्हणून व्यापाऱ्यांचं भलं, कारण ते पण तुमच्याच गावचे आहेत, या गोष्टीचा विचार करून सामान्य आणि जागरूक जनतेने याबद्दल ठरवावं. कैसे चल रहा है?
साहब, बोलिए ना साहब.
रोज है? आओ ना.
एकदम टकाटक चल रहे साहब.
मजे में पूरे कंप्लीट हुए?
एकदम पूरे कंप्लीट हुए.
अब तो क्या 2 दिन में?
3 दिन.
हाँ, 3 दिन. <laughs> नमस्ते भाई. बाकी ये ऑनलाइन मार्केटिंग जो है, इसका आपको कितना फर्क पड़ रहा है आपके बिजनेस पे?
हाँ, बहुत फर्क पड़ा, आधे को आधे के ऊपर फर्क पड़ा है.
अच्छा, तो आप क्या Beed की जनता को क्या बोलना चाहते हैं, क्या अपील करना चाहते हैं?
अब क्या क्या बोलेंगे Beed की जनता को? बहुत लोग ऑनलाइन मंगा रहे हैं, कुछ लोग आप Beed के बाहर जाके शॉपिंग भी करके आ रहे हैं. क्या बोलेंगे? हाँ, दोस्तों से तो लिए हुआ है पेमेंट, किसको उन लोगों को तो देना है मुझे ईद के बाद सबके बाद. मुझे ऑनलाइन की वजह से तो बहुत परेशान हो गए ना अभी सब.
कैसे हो? मजे में? उपवास वगैरह सब पूरे चालू है? पूरे हो गए अभी तो?
थोड़े बहुत होते जाते हैं.
अच्छा, अभी हो गया 2-3 दिन बाद ईद है.
2-3 दिन बाकी रहे अभी.
हाँ, ये ऑनलाइन खरीदी करना अच्छा है क्या दुकान से आके खरीदी करना अच्छा है?
ये ऑनलाइन आने से जो है ना, ये धंधे भी यहाँ पे खत्म हो गए. अभी बड़े बड़े दुकान वालों ने जो सेल लगाए तो उससे क्या होगा, जो वो लोग गरीब लोग जो पेट भरते हैं यहाँ पे, उनके धंधे खत्म हो गए ये सेल लगाने से. सेल नहीं होना और सबसे बात, पहली बात तो ये मीना बाजार नहीं होना. ये मीना बाजार, ईद बाजार, इस पे बैंड लगना और नगर पालिका के सीओ ने इसके ऊपर बैंड लगाना. मीना बाजार हो गया, ईद बाजार हो गया, ये झूले हो गए, ये इस पे बैंड होना, ये बंद होना. वो बंद होंगे तो यहाँ धंधे चलेंगे. इस पे बैंड लगना, नगर पालिका ने इस पे बैंड लगाना. इसलिए पालक मंत्री अजित पवार से मेरी रिक्वेस्ट है और मुख्यमंत्री से रिक्वेस्ट है, मीना बाजार को अगले साल पाबंदी ना दी जाए.
पाहतोय मित्रांनो, विषय आपला ऑनलाईनचा होता, पण व्यापाऱ्यांनी त्यांचं एक स्वतःचं दुःख बोलून दाखवलंय की हे जे मीना बाजार किंवा सेल डिस्काउंट हे होतात, त्याच्यामुळे सामान्य व्यापारी जो आहे, जो की वर्षानुवर्ष या दुकानावर बसलेला आहे, त्याचं पण व्यापाऱ्याचं नुकसान होतंय.
अल्हम्दुलिल्लाह.
हाँ, 2-3 दिन में ईद है.
आओ.
तैयारी चल रही है उसकी?
चालू.
आपने अभी क्या शूज लिया क्या?
चप्पल ली.
अच्छा, चप्पल लिया, अच्छी मिली क्या?
हाँ, अच्छी.
हाँ, तो ये भी ऑनलाइन में मिलता है ना, तो आप कौन सा प्रेफर करेंगे? ऐसा दुकान पे आना ले प्रेफर करेंगे कि ऑनलाइन का प्रेफर करेंगे? कौन सा अच्छा लगेगा?
ऑनलाइन नहीं चलाते अपन. ये चप्पल अभी कैसा है अपना, ये बहुत ये नहीं कि हमेशा लेके जाते हैं.
ऑनलाइन क्यों नहीं चलाते? इधर में और ऑनलाइन में क्या फर्क है?
ऑनलाइन चलाने जमता नहीं ना अपने को.
नहीं, वो नहीं चल रहा. आप दुकान पे आके चप्पल लेना खुश रहेंगे कि ऑनलाइन पे लेने को खुश रहेंगे?
दुकान दुकान.
क्यों?
क्योंकि ऑनलाइन फंसाते हो.
ऑनलाइन फंसाते हैं, फिर भी बहुत से लोग ऑनलाइन लेते हैं, इनके जैसे व्यापारी लोगों का नुकसान होता है. इसके लिए आप जनता को क्या अपील करना चाहते हैं?
दुकान पे.
आप व्यापारी हो?
और लो, क्योंकि यहाँ पे भाई रोज तुम्हारा रेगुलर का आते हैं, लेते हैं हमारे पास. बहुत दिन से हमारी दुकान है. अच्छे भी लोग आते हैं, बुरे भी लोग आते हैं और कैसा एक दोस्ती के नाते आते हैं अपने पास.
और उनको अपन कम रेट भी देते, क्योंकि ऑनलाइन पे जो माल आ रहा है अभी फिलहाल में बहुत फंसाऊ धंधा हो रहा है. वो मीशो बोल के एक ऐप है, उसमें लोग फंसा रहे हैं. हमारे गली में भी मोबाइल भी बता रहे हैं और साबुन आ रही है उसमें.
हाँ, पहले मैंने अभी एक दो दिन पहले मंगाया था, वो वापस करना पड़ा मेरे को 2 दिन.
लिया क्या वापस गया क्या?
हाँ, वापस जाता है.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, सण ईद 2 दिवसावर आलेली आहे, व्यापार कसा आहे?
नाही नाही, व्यापार एकदम ठप्प आहे.
नेमकं काय कारण?
नेमकं कारण आहे, कारण त्याला भरपूर आहेत, पण त्यातली त्यात हे ऑनलाईन हे जे आता सध्या सुरू आहे मार्केटिंग ऑनलाईनचं, त्याच्यामुळं व्यापारावर परिणाम झालेला आहे. आणि ऑनलाईन मार्केटिंगमध्ये बऱ्याचशा प्रकारात डुप्लिकेट आयटम मिळतात, पण लोकांचं ओढा ऑनलाईनकडं आहे, त्यामुळं बाजारातल्या दुकानावर व्यापारावर बराचसा परिणाम झालेला आहे त्याचा.
आता तुम्ही तर मुख्य मुख्य रस्त्यावर आहेत बीडच्या.
हो.
मग ह्याचं भाडं, ह्या सगळ्या गोष्टी?
नाही, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर पूर्णतः व्यापारी नुकसानीत आहे सध्या.
तुम्हाला काय बीडच्या जनतेला किंवा सामान्य जनतेला काय अपील करायचं?
आमचं सामान्य जनतेला, बीडच्या जनतेला, पूर्ण भारतभरातल्या महाराष्ट्रातल्या जनतेला एकच विनंती आहे की ऑनलाईन फसव्या गोष्टीच्या मागं लागू नका.
नाही, ऑनलाईन फसव्या गोष्टी, मग तुमच्याकडे खरं कसं, असं काय नेमकं काय?
अहो, आमच्याकडे कंपनीचं बिल मिळतं ना. तुम्हाला जे आयटम पाहिजे त्याचं तुम्ही बिल मागा ना, आम्ही कंपनीचं बिल दाखवून तुम्हाला.
आपण आणखीन एका मोबाईल व्यापाऱ्याकडे आहोत, त्यांचे बाकीचे पण प्रॉडक्ट्स आहेत आणि त्यांना पण विचारू की नेमकं ऑनलाईन मार्केटिंग योग्य राहील की ऑफलाईन मार्केटिंग योग्य राहील?
सामान्य व्यापारी भरडला जातोय ऑनलाईनच्या ह्याच्यामुळं. आणि इथं घेतल्याचा फायदा असा होतो कस्टमरला की इथं तुम्हाला बघून घेता येतं. तर इथं तुम्हाला प्रत्येक वस्तू चेक करून घेता येते, बघून घेता येते, फील करून घेता येते. हा कस्टमरचा फायदा आहे.
तुम्ही नेमकं बीडच्या जनतेला काय आव्हान कराल?
ऑनलाईन नाही घेतलं पाहिजे, ऑफलाईन घेतलं पाहिजे.
जीवनामध्ये काही गोष्टी भेटत नाहीत, मग त्यावेळेस ते ऑनलाईन घ्याव्या लागतात, असं पण होतं का?
आता तसं तर होतच ना समजा.
मग
तशा वेळेस ॲडजस्टमेंट करावं लागेल. चेक करून भेटतं ना. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्याला वस्तू समोर समोर बघून घेता येईल.
सुभाष रोडवरील राजकुमार ड्रेसेस, काय म्हणताय, ऑनलाईन मार्केटिंगमुळे आपलं काही नुकसान झालंय?
ऑनलाईन मार्केटमुळे भरपूर फरक पडलेला आहे मार्केटला. भरपूर कस्टमर ऑनलाईनच खरेदी करायला लागले, पण कस्टमरच्याही लक्षात येई नाही की आपण ऑनलाईन खरेदी करून पुढं नुकसान करतोय स्वतः.
नाही, मग मला एक समजून सांगा ना, ऑनलाईन मध्ये आणि ऑफलाईन मध्ये तुमच्याकडे आणि त्यांच्याकडे नेमका फरक काय आहे?
फरक काय नाही, ते फक्त ऑफर लावते म्हणून थोडा फरक आहे, पण आपण सुद्धा डिस्काउंट देतो ना, ते लक्ष देत नाही कस्टमरच्या. इथं आल्यावर आपण सुद्धा त्यांना डिस्काउंट देतो आणि आपल्या माणसाला साथ दिलेली कधी पण चांगलीच असते. ऑनलाईन मध्ये वस्तू मेळ लागत नाही, कपड्याचा कसा कपडा आहे, कलर लाईट येतोय का डार्क येतोय. आपल्याकडे तर समोर समोर तुम्ही वस्तू बघून घेऊ शकता ना, नेमकं कलर लाईट आहे का डार्क आहे, कपडा कोणता, फॅब्रिक कोणतं आहे, असं सगळं माहिती होती त्याला.
तुम्ही एवढं सगळं दुकान वगैरे केलेलं आहे, एवढं सगळं माल वर पण आहे, हे सगळं भरत असताना तुम्ही हे तर केलंच असेल ना, लोन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, त्याचं भाडं असेल, लाईट बिल असेल, हे सगळं परवडतं का कसरत होते?
हा, सगळं लोन. सगळं सगळं लोन नाही, भाडे. आता थोडी कसरतच होती ना, कस्टमर कमी झाल्यामुळे, ऑनलाईनमुळे थोडं कस्टमर ऑनलाईन.
काय तुम्हाला नेमकं जनतेला काय अपील करायचं?
जनतेला हे सांगायचं मला की जनतेने आपल्या माणसाकडे खरेदी करावं आणि आपल्याच माणसाला थोडंसं सहकार्य करावं.
आपण शूज आणि चप्पलचे एक व्यापारी माळवेसचे, त्यांना आपण बोलतोय. ये ऑनलाइन मार्केटिंग जो है ना, इसमें लोगों का कितना फायदा है और कितना नुकसान है?
ऑनलाइन में कस्टमर का तो नुकसान है ही है, इसमें साथ साथ मार्केट का भी बहुत ज़्यादा नुकसान हो गया।
थोड़ा कस्टमर का नुकसान कैसा ये भी समझा के बोलो और मार्केट का क्या नुकसान हुआ ये भी बोलो.
कस्टमर को जेन्युइन प्रोडक्ट मिल नहीं पाता. कुछ आइटम अगर आप छोड़ देंगे ब्रांड के, उसके बाद आप फुटवेयर हो, कपड़ा हो या इलेक्ट्रॉनिक कोई भी आइटम हो, जेन्युइन प्रोडक्ट कस्टमर को मिलता नहीं. कस्टमर हमको यहाँ रिव्यू देते दुकान में कि हमको जेन्युइन प्रोडक्ट मिलता नहीं. और दूसरी चीज़ क्या है, इसमें मार्केट के ऊपर इसका काफ़ी बुरा असर हुआ है.
आपका अब इतना बड़ा दुकान है, इस दुकान को आपने इतना सब स्टॉक है आपका और इसमें आपने इन्वेस्टमेंट भी अच्छा किया है, तो ये सब बातें होते हुए फिर आपका फायदा कितना और नुकसान कितना है?
ऑनलाइन से पहले हमारे पास में और अभी ऑनलाइन शुरू होने के बाद में बहुत सारा फर्क हो गया है ना गिराकी में. ओवरऑल मार्केट को इसका बहुत बड़ा इफेक्ट हुआ है.
करेंगे.
आपको सेटिस्फाइड ही करके भेज, दुकानदार का फर्स्ट प्रेफरेंस क्या रहेगा कि कस्टमर सेटिस्फाइड रहे. कि तो ऑनलाइन में आप किसी को बोल नहीं सकते ना, फिर आप बहुत सारे लोग छोड़ देते हैं उसको, कस्टमर केयर को बात करते हैं, अगर उनका समाधान होता है तो ठीक है, नहीं तो फिर कोई इशू नहीं. हर 2-4 महीने में दिल्ली में रेड गिरती. बहादुरगढ़ और पीरागढ़ी के जो एरियाज है, यहाँ पे डुप्लीकेट ब्रांडेड माल धड़ल्ले से बेच रहे. लोगों को लगता है ये ओरिजिनल है. लोग 4 गुना कीमत दे के खरीद रहे. अगर मान लो 8,000 रुपये का शूज़ आपको ऑनलाइन 4,000 में मिल रहा है, मगर उसकी एक्चुअल कॉस्ट ही 1,000 रुपये. तो इस तरीके से बेवकूफ़ बनाने का भी काम होता है ऑनलाइन के ऊपर.
आपण सगळ्यांनी मिळून या गोष्टीचा विचार केला पाहिजे, जागरूक राहिलं पाहिजे. आपल्या जवळचा जो व्यापारी असतो त्याच्याकडनं मिळणारी वस्तू आहे आपल्याला परखून पाहून घेता येते आणि त्याच्यामध्ये जर काही अडचण आली तर आपल्याला त्याला व्यापाऱ्याला जाऊन बोलता येते आणि व्यापारी आपल्याला मदत पण करतात. ही सगळं व्यापाऱ्यांची अडचण आहे. आम्ही मार्केटमध्ये फिरतोय तर आम्हाला एक जाणवतंय, 2 दिवसांनी ईद आहे, पण मार्केट जसं फुललेलं पाहिजे तसं नाही आहे आणि नक्कीच असं म्हणता येईल की या सगळ्या गोष्टीवर ऑनलाईन बिझनेसचा पण परिणाम आहे. मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह महाराष्ट्र न्यूज बुलेटिन.